रोजगार हमी काम कमी, निम्मे तुम्ही निम्मे आम्ही, पैसे मिळतात कमी कमी. या सरकारला सरकारला जाग येत नाही आता तरी. हे रोजगार हमी काम कमी, पैसे मिळतात कमी कमी. हे रोजगार हमी काम कमी, पैसे मिळतात कमी कमी.
विक्रमगड तालुक्यात रोजगार हमी योजनेवर बनलेले हे गाणे अगदी तंतोतंत त्याच तालुक्याला शोभून दिसत आहे. विक्रमगड तालुक्यातील मोहा बुद्रुक या गावातील एक प्रकार समोर आला असून या गावातील ग्रामपंचायत सदस्य ईश्वर काकड यांनी गावातील रोजगार सेवक रवींद्र धिंडा यांच्यावर आणि तालुक्यातील ए पी ओ गायकवाड यांच्यावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप लावला आहे. गावातील तलाव आणि रस्ते न बनवता खोटे मजूर दाखवून मजुरी लाटल्याचा आरोप लावण्यात आला आहे. तसेच खोट्या मजुरांमध्ये रोजगार सेवक यांच्या पुतण्या दिलीप धिंडा यांचाही समावेश असून मजुरीच्या हजेरीच्या वेळी तो कावळे आश्रम शाळा येथे तासिका शिक्षक म्हणून कार्यरत होता, हे शाळेच्या रजिस्टरवरून सिद्ध झाले आहे. याबाबत तक्रार करण्यात आली असून उपमुख्य कार्यकारी अधिकारी जगताप हे चौकशी करत आहेत. रोजगार हमी या योजनेत भ्रष्टाचार हा मोठ्या प्रमाणात असल्याचे बोलले जात आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव ईश्वर छोटराम काकड, ग्रामपंचायत सदस्य मोहा बुद्रुक.
मोहा बुद्रुकचे आपण सदस्य आहेत. आपली तक्रारच काय आहे?
आपली तक्रार अशी आहे, आमची तक्रार की इथं हा काकडपाडा ते काशीनाथ बात्रा यांच्याकडे घराकडे जाणारा रस्ता आहे व त्या ठिकाणी हा रस्ता झालेलाच नाही.
हा कुठल्या योजनेतनं रस्ता होत होता?
म मरेगा महात्मा गांधी रोजगार हमी योजना.
हम्म, हम्म. तर त्या योजनेतनं हा रस्ता झालाच नाही आहे.
झालाच नाही.
मग याचे पैसे काढून खाल्याचा आरोप आहे का तुमचा?
हो, पैसे काढून काढण्याचा आरोप आहे आमचा.
तर कोणी पैसे खाल्लेले ते काढून?
हे पैसे काढून ग्राम रोजगार सेवक रवींद्र शांताराम धिंडा,
हां, इकडे हे कोण आहेत आता? ए पी ओ कोण आहेत?
गायकवाड सर.
त्यांच्याकडे आपण तक्रार केलेली का?
हो, तक्रार केली, आम्ही जाऊन आलो त्यांच्याकडं, पण अर्जानुसार त्यांनी आम्ही तक्रार केली नव्हती त्यांना, पण जाऊन आलो त्यांच्याकडे.
हं. मग जिल्ह्यावरती आपण कोणाकडे तक्रार केली? आपण कोणाकडे तक्रार केली बोलले?
Deputy deputy C O Jagtap sir यांच्याकडे आम्ही ती तक्रार केली.
जगताप साहेब काय बोलले?
जगताप सर आम्ही काय यांच्यावर तात्काळ चौकशी करून तक्रारी गुन्हा दाखल करतो.
ओके.
काशीनाथ बात्रा यांच्या घराकडे जाणारा रस्ता आहे. तर हा रस्ता झालेला नाही आहे, पण या रस्त्याचे पैसे जे काय आहेत, निधी तो निधी त्यांनी वापरलेला आहे. तर रोजगार सेवक रवींद्र शांताराम धिंडा आणि ए पी ओ गायकवाड सर यांनी ह्याचा निधी काढलेला आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.